नगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा आम्ही फडकवणार राजन साळवी माझ्या मतदारसंघात जरी मला नाकारलं असलं तरी माझी नाय त्यांच्याशी जोडली गेली आहे बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलंय रडायचं नाही लढायचं त्याप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा झेंडा आम्ही फडकवणार या निवडणुकीत मशीनचा प्रचंड गोंधळ झालाय असं माझं मत आहे सर्वोच्च न्यायालयानं याबाबतीत योग्य तो निर्णय देईल अशी माझी अपेक्षा आहे अशा माझ्या मतदारसंघात लोकांचा जो कौल होता त्यानुसार मीच निवडून यायला पाहिजे होतं मला आशा आहे की शिवसेनेचे जे बालेकिल्ले आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला योग्य तो न्याय मिळेल विधानसभा निवडणुकीचं मतदान जाहीर झालं मतदान झालं निवडणुकीचा निकाल लागला त्या निकालामध्ये महाराष्ट्र आलं माझ्या मतदारसंघामध्ये तिथल्या जनतेने मतदानाभिमान आकारलं म्हणजे नाकारलं असलं तरी माझी नाट यांच्याशी जोडली गेलेली आहे शिवसेना शिवसेनाभू बाळासाहेब ठाकरेंचा था आम्ही लाडका सैनिक असल्यामुळे त्यांनी आम्हाला शिकवलं लढायचं मी लढायचं आणि त्या उक्तीप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार भविष्य कालखंडामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्राम निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भरपा झेंडा शंभर टक्के फडकवणार आणि भविष्यजेंडाच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येईल हे जबाबदार निश्चितपणे आमच्यावरती असेल आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या मतदानामध्ये नक्कीच ह्या मशीनमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे असं माझं मत आहे पुऱ्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या लोकांच्या तक्रारी अक्षर तक्रारी नोंद केलेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयावरती लोकांचा विश्वास आहे सर्वोच्च न्यायालय याबाबतीने योग्य निर्णय देईल आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा शिक्कामधून मतदान होण्यास असल्याची आशा व्यक्त करतो माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मला लोकांचा जो कौल होता त्या कौलच्या आधारे मी निवडून यायलाच पाहिजे असं माझं चित्र हे होतं पण ई व्ही मशीनच्या माध्यमातून प्रचंड गोंधळ झालेला आहे याकरता केंद्र केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे सूचनेप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपली मतदान गोंधळ व्ही व्ही माध्यमातून चेक करू शकतो त्याकरता मी शासनाच्या आलेल्या सूचनेप्रमाणे त्याचे पैसे भरून त्या ठिकाणी मी तक्रार नोंदवलेली आहे मला आशा आहे की जे मतदारसंघ आमचे शिवसेनेचे बालिकेले आमचे पालिकेले होते त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला योग्य रीतीने न्याय मिळेल आणि त्या ह्याच्यामध्ये नक्की गोंधळ झालेला आहे घोळ आहे असं माझं मत आहे काही व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून निश्चितपणे मला मतं जास्त मिळतील आम्हाला विश्वास आहे वि ज्या मतं मोदी सुरू झाली त्यावेळेला पहिल्या काही तासाभरामध्ये पोस्टल मतांच्या माध्यमातून मी पुढं होतो नंतर काही काळामध्ये ते मागे मागे परत गेलो हा पराभव मला मान्य आहे तो पराभवाने खतून जाणार राज्यानं आली नाही आहे शिवसेनेचं जनते देणं लागतो त्या भूमिकेतून निश्चितपणे माझा पुढे कार्यकाळ चालू राहील अशा माझ्या आशा आहे पाहिलं तुम्ही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या मशीच्याद्वारे गोंधळच झालेला आहे अनेक लोकांना जे अपेक्षा होत्या त्या अपेक्षा निकाल न लागल्यामुळे अनेक लोकांनी त्या त्या ठिकाणी आपला आक्षेप नोंदवलेला आहे मला विश्वास आहे की व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून ह्या असलेल्या निवडणूक आयोगाचं जे पोड आहे ते नक्की बाहेर पडेल आणि त्याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे दुसऱ्या पदासाठी कसं आहे की पहिल्या पदासाठी आहे दुसऱ्या पदासाठी आहे हे मला माहिती नाही पण त्यांची अशी रेस चालू राहणारच रेस चालू झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही सर्वजण उद्या डोळ्याने मजा करणार